हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही खरं तर निघालो एका प्लॅन करून अनप्लॅन्ड ट्रिपवरती, रोड ट्रिपवरती आम्ही निघालो. कुठे जाणार आहेत वगैरे ते जसं जसं आम्ही पुढे जाऊ ते तसं तसं प्लॅन होत राहणार आहे. त्याच्यामुळे यावेळेसचा व्हिडिओ थोडासा वेगळा असेल, प्लीज पूर्ण शेवटपर्यंत बघा. मग रस्त्यामध्ये आमचे जे पण काही एक्सपिरियन्सेस असतील ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सध्या आता घरातून निघून एक दोन अडीच तास झालेले आहेत आणि आम्ही आता ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहे. इथे हे क्रॅकर अँड बॅरल आहे म्हणून एक रेस्टॉरंट आहे, नवीन आहे, युनिक आहे, म्हणून मग आम्ही ते ट्राय करण्यासाठी थांबलेलो आहे. असेच वेगवेगळे रस्त्यामध्ये काहीही जे अनुभव येतील आम्हाला आणि कुठल्या चांगल्या स्पॉटवरती आम्ही तिथं गेलो तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. स्टे ट्यून्ड आणि व्हिडिओला आवडला तर लाईक करा, फ्रेंड्स बरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आतमध्ये.
रुद्र इथे चेकर्स खेळतोय, तो एकटाच खेळतोय कारण असं चे चेकर्सचे बरेच बोर्ड्स मांडलेले आहेत इथे. आणि मला इथं असं लक्षात आलं की बरेच वृद्ध मंडळी इथे येतात आणि गप्पा मारतात, असे खेळ खेळतात आणि मग ब्रेकफास्ट करतात. खरं तर पहिल्यांदा हे ब्रेकफास्ट प्लेस आहे असं वाटलंच नाही, कारण बाहेर सगळं म्हणजे गिफ्ट शॉपच वाटत होतं. इतके सुंदर सुंदर छोट्या छोट्या गोष्टी काही काही तिथे मांडून ठेवलेल्या होत्या ना, काही काही बरंचसं युनिक कलेक्शन होतं. म्हणजे खेळणीपासून घरातल्या तुमच्या डेकोरेशनच्या वस्तू, किचनचं सामान, बरंच काही काही होतं तिथे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ड्रेसेस होते, ब्लँकेट्स, सगळंच काही होतं. पण मग तिथून पुढे गेल्यानंतर एक छोटं ब्रेकफास्ट प्लेस आहे त्यांचा, तिथे पण चेकर्सचं बोर्ड वगैरे ठेवलेलं आहे. रुद्र तिथेच खेळायला सुरुवात झाला होता की चला आपण चेकर्स खेळू पहिल्यांदा म्हणून, पण पुढे जायची घाई होती त्याच्यामुळे आम्ही ब्रेकफास्ट ऑर्डर केला. ब्रेकफास्ट येईपर्यंत तुम्हाला शॉपचा एक टूर देते. आउटडोर्स म्हणजे गार्डन डेकोरेशनपासून घरातल्या इत्थंभूत सगळ्या गोष्टी इथे मला दिसत होत्या. टॉईज, बीचचे कपडे, परत चपला आणि हे काही काही सुंदर युनिक गोष्टी होत्या, कुशन्स, ब्लँकेट्स, बऱ्याच गोष्टी अशा मला युनिक युनिक पण दिसत होत्या की असं डेकोरेटिव्ह प्लेट्स, कप्स, मग्स, कॉटनचे काही सुंदर ड्रेसेस होते. हे मशरूमचं काहीतरी सेट आहे एक, कप आणि स्पून्स वगैरे. हे फोर्थ ऑफ जुलै येते जवळ, त्याच्यामुळे बहुतेक असेल हे. ग्लोब होता, स्नो ग्लोब तिथे. आणि हे बाहेर गार्डनमध्ये लावण्यासाठीचे छान छान साईन्स होते.
आणि या ब्रेकफास्ट प्लेसचं इंटेरियर म्हणाल तर ते सुद्धा अगदी थोडं जुन्या पद्धतीचंच केलेलं होतं. बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्या जुन्या काळामध्ये. हे जे समोर दिसत आहेत ना, हे स्नो शूज आहेत. किती मोठे दिसत आहेत ते, पण स्नो शूज आहेत ते. गन्स होते, परत gramophone, phone, telephone, radio, candle stand आणि हे रॅकेट्स, बेसबॉलच्या बॅट्स, सगळ्या जुन्या पद्धतीचं सगळं लावलेलं होतं.
तर आम्ही आत्ताच ना इथून खाऊन बाहेर आलेलो आहेत. सगळ्यांचा फूडचा एक्सपिरियन्स विचारू, कारण हे एकदम नवीन होतं आमच्यासाठी. कसं वाटलं food?
Hi, it was good. Portions थोडे कमी होते.
पोर्शन कमी होतं. ओके. आणि टेस्ट? ओके. <laughs> तुम्हाला काय वाटलं फूड? गुड होतं. How about you Rudra? What is great. आवडलं तुला? Kind of. Okay. ते फूड आणायला ऍक्च्युली उशीर झाला आम्हाला. अर्धा पाऊण तासामध्येच आम्ही निघू शकलो असतो. दोन तास इथेच होतो आम्ही. One more driver.
आणि आम्ही पोहोचलो आयोवा स्टेटमध्ये. आयोवाच्या हायवेवर गाडी चालवताना ना दोन्ही बाजूनी हिरवीगार डोंगर, सुंदर झाडी, शांत वातावरण, लांबच लांब सरळ रस्ता अगदी विस्तारलेला आणि दोन्ही बाजूला ना मक्याची हिरवीगार शेती. उन्हाळ्यामध्ये ना मका पूर्ण जोमात असते आणि त्याचं लांबच लांब रांगा वाऱ्यावर हलताना डोलताना खूप सुंदर दिसतात.
घ्यायचं तुला McDonald?
I'm gonna take ice cream and one burger.
Okay, McDonald त्याचं फेवरेट तिथे इकडे मागे. आणि अथर्व इकडे सबवेमध्ये घेतोय. जवळजवळ दोन तासापासून तो ड्राईव्ह करतोय. दीडशे माईल चालवली आहे त्यांनी गाडी आणि आता मग त्याला एक ब्रेक देण्यासाठी म्हणून थांबलोय तिथे. गॅस भरायचा इकडे. कुठे इथे दिसतंय का? हा, हे या साईडला इथे गॅस स्टेशन आहे. मग तिथे गॅस भरायचा आणि परत पुढचा प्रवास.
इथे मॅकडॉनल्डमध्ये असे मोठमोठाले स्क्रीन्स लावलेले असतात, टॅबसारखे, टॅबलेटसारखे, आणि तिथून तुम्ही स्वतःचं फूड स्वतः ऑर्डर करू शकता. रुद्र त्याचं फूड त्याला जे हवं आहे ते ऑर्डर करतोय आणि पेमेंट पण आपण इथेच करू शकतो. रिसीट घ्यायची आणि फक्त नंबर दाखवून तुम्ही तुमचं फूड पिकअप करू शकता.
पूर्ण रस्त्यात सगळीकडे कॉर्नची शेतीच शेती दिसते आणि इथं आम्ही एकदम जवळून जवळून बघतोय कॉर्न. जिकडे बघेल तिकडे तेच आहे. आकाश किती सुंदर दिसतंय. वा, ढग बघा ते. Driver change, cleaner change, gas भरला आणि आता परत पुढच्या प्रवासाला.
आणि आता आम्ही पोहोचलो होतो पुढच्या स्टेटमध्ये, साऊथ डकोटामध्ये. इथेही दूरवर जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत कॉर्नच कॉर्न होतं, मक्याचीच शेती होती. तसं आम्ही सकाळी म्हणजे भर उन्हात निघालो होतो, पण आता थोडंसं झाकाळून आलं होतं, अंधार होत आल्यासारखा दिसत होता, कारण ढग आलेले होते. मध्येच रस्त्यात बहुतेक आम्हाला पाऊसही लागणार आहे. हायवेवरती गाडीची स्पीड खूप जास्त असते, त्याच्यामुळे जो पावसाचा जो पट्टा होता त्याच्यामध्ये अगदी फक्त चार थेंब आमच्या गाडीवरती पडले, पण तेवढा थोडासा पाऊस आम्हाला लागला. बाकी आम्ही पुढे निघालो आणि पोहोचलो the false state पार्कमध्ये. सकाळी जेव्हा प्रवासाला सुरुवात केली त्यावेळेसचं वातावरण आणि आत्ताच्या वातावरणामध्ये अगदीच फरक होता. सकाळी अगदी चटकदार ऊन होतं आणि आता मात्र ढगाळ आणि छान थंडगार वातावरण होतं.
आठ तासाचा, तब्बल आठ तासाचा प्रवास करून एका इतक्या सुंदर स्टेट पार्क पार्कमध्ये आलो ना आम्ही, सू स्टेट पार्क. केवढी हवा आहे बघू शकता तुम्ही. दुपारी एवढं भयंकर ऊन होतं आणि अतिशय गरम होतं. वाटत होतं की म्हणजे एवढ्या गरमीमध्ये कसं बाहेर फिरणार आहेत म्हणून, पण आता वातावरण इतकं छान झालेलं आहे आणि सगळीकडे इतकं सुंदर ग्रीनरी. सिटीज खूप वेगळी आहे, खूप सुंदर आहे. चला तुम्हाला ते स्टेट पार्क पण दाखवते आता.
पूर्ण पार्कचा बर्ड्स I view मिळण्यासाठी इथे एक ऑब्झर्वेटरी डेक बनवलेला आहे. ते पूर्ण फुलांच्या कुंड्यांनी रस्ता पूर्ण सजवलेला, खूपच सुंदर वातावरण होतं इथं.
Sioux Falls याचं spelling S I O U X असं जरी असलं तरी उच्चार त्याचा सू असाच आहे. तर हे साऊथ डकोटा राज्यात वसलेले एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण म्हणजे Sioux Falls, जिथं पाणी, खडक, इतिहास आणि संस्कृती यांचा संगम पाहायला मिळतो. या भागातून वाहणारी Big Sioux River ही नदी अचानक शंभर फूट उंचावरून कोसळते आणि तयार होतो भव्य आणि मोहक असा Sioux Falls धबधबा. या धबधब्याच्या विशेष गोष्टीपैकी एक म्हणजे या पाण्याखालचे Sioux Quartzite नावाचे गुलाबी एकदम टणक खडक. हे दगडी सामग्री तब्बल एकशे पन्नास कोटी वर्षापूर्वीची आहे, म्हणजे पृथ्वीच्या अतिप्राचीन काळापासूनची. हा खडक इतका मजबूत आहे की जुन्या काळात इथले लोकल लोक, स्थानिक लोक जी होती ती वसाहतकार याचा वापर इमारती, पूल आणि ऐतिहासिक वास्तू बांधण्यासाठी करत असत. आजही शहरातल्या अनेक जुन्या वास्तूमध्ये या खडकांचा अस्तित्व पाहायला मिळतं, ज्यातून त्यांच्या टिकाऊपणाची आणि सौंदर्याची प्रचिती येते. या धबधब्याच्या आजूबाजूला जो भा जो भाग आहे डकोटा, लकोटा आणि नाकोटा सू आदिवासी जमातीसाठी अत्यंत पवित्र मानला जात असे. त्यांचं म्हणणं होतं की या जागेवर उपचारात्मक आणि आध्यात्मिक शक्ती आहे, म्हणजे हिलिंग पॉवर. त्यामुळे हे त्या ठिकाणी त्यांचा समारंभ, एकत्र येणं, सांस्कृतिक गोष्टींचं महत्त्व यासाठी ते एकत्र यायचे तिथे. एकोणीसाव्या शतकाच्या मध्ये म्हणजेच अठराशे पन्नासच्या दशकात युरोपीय वसाहतकारांनी या भागात वस्ती करण्यास सुरुवात केली. धबधब्याच्या पाण्यामुळे मिळणारी ऊर्जा, समृद्ध शेतीसाठी जमीन आणि स्थानिक रहदारीसाठी योग्य रस्ता या सगळ्यामुळे Sioux Falls शहराचं नीव याच भागात झाली. शहराचा विकास झपाट्याने होऊ लागला. या पाण्याचा उपयोग पहिल्यांदाच ऊर्जा निर्मितीसाठी केला गेला, ते अठराशे एक्क्याऐंशी मध्ये. याच वर्षी इथे साऊथ डकोटा राज्यातील सर्वात जुना हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट सुरू करण्यात आला. आजही या ऐतिहासिक प्रकल्पाचे अवशेष Falls Park या सुंदर उद्यानात पाहायला मिळतात. आजचा Falls Park हा फक्त ऐतिहासिक नव्हे तर एक पर्यटन केंद्र बनला आहे. इथे तुम्हाला मोकळ्या हवेत चालण्यासाठी सुंदर ट्रेल्स, निसर्गाच्या कुशीतला व्ह्यू टॉवर, एक ऐतिहासिक मील आणि फोटोसाठी सर्वोत्तम लोकेशन्स मिळतात. पावसाळ्यात बिग सू रिव्हरमधून दर सेकंदाला सुमारे सात हजार चारशे गॅलन पाणी धबधब्यातून कोसळतं. हे दृश्य केवळ पाहण्यासारखं नसून अनुभवण्यासारखं आहे. आता आम्ही उन्हाळ्यात आलो त्यामुळे ते मिस झालं, पण पावसाळ्यात खरंच हे बघण्यासारखं आहे. फॉल पार्क्स जवळच आहे एक ओल्ड कोर्ट हाऊस म्युझियम. शहराची राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहास ही इमारत जपते. आणि एक खास ऐतिहासिक मजेशीर गोष्ट म्हणजे एकोणीसाव्या शतकात दशकात Sioux Falls हे शहर डिवोर्स कॅपिटल ऑफ अमेरिका असं म्हणून ओळखलं गेलं, कारण इथल्या घटस्फोटाच्या कायद्यातील सुलभता देशभरातून अनेक लोकांना इथे आकर्षित करत होत्या. कोणाचं काय आणि कोणाचं काय. <laughs> इथे अथर्व तुम्हाला काय करतोय असं वाटत असेल तर मी ना त्याला चॅलेंज दिलं होतं की पाण्यात पाय न बुडवता तू नदी क्रॉस करून दाखवायची. तर त्यांनी ते असं काहीतरी शक्कल लढवून त्यांनी क्रॉस केली. तो एवढा दूर होता, मी तिथून त्याचं रेकॉर्डिंग करणं सुरू आहे माझं. लाकडाचा ओंडका शोधला आणि त्याच्यावरून चालत चालत तो दगडांवरून उड्या मारत मारत पुढे जातोय. सतत स्क्रीन समोर बसणारी मुलं बघण्या बघण्यापेक्षा ना ही अशी उड्या मारताना बघायला मला फार आवडतात.
तो केवढ्या दूर आहे.
आणि रुद्रसाठी सुद्धा सेम तेच चॅलेंज होतं, पण मी त्याच्याबरोबर होते कारण तो अजूनही लहान आहे आणि एवढं जमणार नाही असं मलाच भीती वाटत होती म्हणून. पण तो तरीही एकटा बऱ्यापैकी दूर गेलेला होता, पण पूर्ण काही तो क्रॉस करू शकला नाही. पण तो जेवढा पोहोचला तेवढ्यातच तो फार खुश होता. तर असा हा Sioux Falls हा फक्त एक धबधबा नाहीये. निसर्ग सौंदर्य, आदिवासी परंपरांचा आदर, ऐतिहासिक वारसा आणि आधुनिकतेची समतोलता जपणारं एक ठिकाण वाटतं मला. इथे एकदा तरी भेट द्यायलाच हवी अशीच ही जागा आहे, जिथे पाण्याची शक्ती आणि इतिहासाची गूढता आपल्याला स्पर्श करून जाते असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा.
दोन अडीच तास छान त्या रिव्हरच्या आजूबाजूला मस्त मजा केली. मुलं अगदी त्या रॉकवरती व क्लाइंब कर हे ते सगळं भरपूर छान मजा केली त्यांनी. ॲडव्हेंचरस वाटलं त्यांच्यासाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही रूममध्ये आलो, चेक इन केलं, फ्रेश झालं आणि आता परत निघालोय.
इथे एक स्कल्पचर वॉक म्हणून आहे. रोडवरती सगळीकडे खूप छान छान स्कल्पचर्स आहेत.
तर ते तुम्हालाही दाखवेल आणि आम्ही पाहतो आणि नंतर येताना आम्ही जेवण वगैरे करून येऊन पुन्हा दुसऱ्या दिवशीची तयारी.
तर आपण आता आलोय डाऊनटाऊनमध्ये, Sioux Falls च्या डाऊनटाऊनमध्ये, जिथे कला आणि संस्कृतीचं जिवंत रूप अनुभवायला मिळतं. तर काय आहे हे स्कल्पचर वॉक? हे एक वर्षभर चालणारं शिल्पकलेचं प्रदर्शन आहे. पण ते केवळ एक प्रदर्शन नाही, तर ते संपूर्ण शहराला एक ओपन एअर आर्ट गॅलरीमध्ये रूपांतरित करतं. डाऊनटाऊनच्या रस्त्यावर, चौका चौकामध्ये, इमारतींच्या समोर, गार्डनमध्ये ठिकठिकाणी हे स्कल्पचर तुमचं स्वागत करत असतात. प्रत्येक वर्षी जगभरातून पन्नास ते सत्तर पेक्षा अधिक कलाकारांची शिल्प या भागात लावली जातात. ही शिल्प सार्वजनिकरित्या मोफत असतात आणि केवळ शहरात फिरत असताना तुम्ही जागोजागी सुंदर कलाकृतींचा आस्वाद घेऊ शकता. या शिल्पापैकी अनेक कलाकृती लोकांच्या वोट्सनी, म्हणजे पीपल चॉईस अवॉर्ड असतो तो मिळणार, ते मिळणारे शिल्प हे शहर खरेदी करतं आणि ते शहरात कायमस्वरूपी ठेवण्यात येतं. म्हणजे लोकांनी निवडलेली कला शहराचा भाग बनते. कलाकारांसाठी सुद्धा ही अनोखी संधी आहे. अमेरिका, कॅनडा आणि इतर देशातील कलाकार स्कल्पचर वॉकमध्ये भाग घेण्यासाठी आपली शिल्प पाठवत असतात. प्रत्येक शिल्पाजवळ त्याच त्या कलावंताचं, शिल्पाचं नाव आणि त्यात मागची संकल्पना दिलेली असते. पाहणाऱ्याला केवळ शिल्पच नव्हे तर त्यामागची भावना आणि काय एखादी स्टोरी असेल, कथा असेल तर ती सुद्धा समजायला मदत होते. यातील अनेक शिल्प खरेदीसाठी देखील उपलब्ध असतात. त्यामुळे हे प्रदर्शन केवळ दाखवण्यासाठी नाही तर कलाकार आणि कलाप्रेमी यांच्यात प्रत्यक्ष संवाद आणि व्यवहार घडवून आणण्याचं एक माध्यम आहे. या स्कल्पचर वॉकमुळे डाऊनटाऊनचं पूर्ण रूपच बदलून गेलेलं आहे. इथल्या रस्त्यांवरून चालताना असं वाटतं की आपण एखाद्या भव्य मोठ्या संग्रहालयामध्ये, म्युझियममध्ये फिरतोय की काय. आणि इथलं वातावरण सुद्धा इतकं एनर्जेटिक आहे. प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन आणि अप्रतिम आणि विचार करायला लावणारं शिल्प तुम्हाला दिसतं. या प्रदर्शनाचा तिथल्या लोकल वेंडर्सला सुद्धा बराच फायदा होतो, कारण येणारे पर्यटक हे त्याच भागात फिरतात. मग हॉटेल्स, कॅफे, रेस्टॉरंट्स यांचाही बिझनेस होतो. जसं की आम्ही हे सगळे स्कल्पचर बघता बघता तिथेच एक व्हिएतनामी थाई रेस्टॉरंट आम्हाला दिसलं आणि आम्ही त्या रेस्टॉरंटमध्ये शिरलो. तिथे थाई टी मला फार आवडतो, तो दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतो. मग आम्ही इथे छान जेवण केलं. मी आणि सचिन असंही फक्त दोनदाच जेवण करतो. सकाळी आमचा ब्रेकफास्टचा असंही पचकाच झाला होता, कोणालाही ते जेवण आवडलं नव्हतं, म्हणून आत्ता सपाटून भूक लागलेली होती. इथे सगळ्या आवडीच्या गोष्टी होत्या आणि टेस्ट सुद्धा इतकी छान होती. मुलांनी त्यांच्या आवडीचं जेवण मागवलं. मला फ्राईड राईस आवडतो, तो मी मागवला.
सचिन दाखवत आहेत त्यांच्या प्लेटमध्ये काहीच नाहीये, पण त्यांना माहिती होतं की हे सगळेजण आम्ही खाणार नाहीयेत, म्हणून त्यांनी आमच्या बरोबर हे शेअर केलं होतं.
सो कसा वाटला आजचा दिवस? एन्जॉय केला?
मस्त मस्त.
मस्त. Okay, how about you Rudra?
Great.
काय आवडलं सगळ्यात जास्त?
रात्राचं रात्रीचे जेवण.
Great.
रात्रीचं जेवण. ओके, आणि तुला काय?
Great.
Okay, Falls.
मला फॉल्स आवडला.
By the way, हा असा आमचा दिवस होता. प्रवासापासून, सकाळचा ब्रेकफास्टपासून सगळं बाहेर आणि मोस्ट ऑफ the time आम्ही रोडवरतीच आहोत. अ, उद्याच्या दिवसाची तयारी काय असेल आणि कुठे जाणार आहेत ते सुद्धा आणखीन डिसाईड केलेलं नाही आहे. हॉटेलच्या रूमवरती जाऊन मग ते परत डिसाईड करणार आहेत. बहुतेक माउंट रशमोरला जाण्याचा प्लॅन आहे, बट let's see काय होत आहे ते. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye. Rudra, do you want to say something?
Subscribe.
Yes, <laughs> bye.